करता मला जाऊ दे असं म्हटल्याबरोबर आमची गाडी सोडली. अरे मामाचा शब्द ऐकला खाकी कपडेवाले देखील ऐकतात, एवढी ताकद या सद्गुरू संत बाळूमामाला. आलतो कुठं म्हणा की बावन फाट्यावर इथं चालतो का? काय सांगा तुम्हाला कीर्तन का? कीर्तन कीर्तन सांगतो मी, कीर्तन नाही. कीर्तन कोणाला म्हणायचं? जी सासूने गप्पा मारतो त्याला कीर्तन म्हणायचं. मी सासूने गप्पा मारत नाही. त्या टायमाला मामा म्हणलं, सिद्धाप्पा तुला तुला हाक मारतोय. सिद्धाप्पा म्हणला मला कधी बघितलं नाही मी. तो मामा पुढे गेला, मामाच्या चरणावर नतमस्तक झाला. श्री संताची हे माता चरणावरे, श्री संताची या माझ्या चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. साष्टांग दंडवत केला. मामाने दोन दोन भुजेला धरून त्याला उचललं. सिद्धाप्पा आला वय रे. मामा तुम्हाला मी आलेलो कस काय कळलं, माझं नाव तुम्हाला कसं काय माहिती? अरे सिद्धाप्पा जेवढे पृथ्वी लोक आहेत ना ते माझ्यापासून आहेत. कोण म्हणतात? कोण म्हणतात? जेवढे पृथ्वी लोक आहेत तेवढे माझ्यापासून आहेत. जेवढं पृथ्वी वार आहे तेवढा मी या, जेवढा पृथ्वीवर झाड आहे तेवढी मी या, जेवढं पृथ्वीवर श्वास चालतात त्याच्यामध्ये मी आहे. सिद्धाप्पाला मामाचं बोलणं काय कळलं नाही. मामा तुम्ही असं कसं बोलला? अरे तुला कळणार नाही, तुझी माझी पहिली भेट आहे, बस का नाही. सिद्धाप्पा बसला, मामाच्या मूर्तीकडे नेहळत बसला. मामा मला काय बघतो रे? मामा मी अचंबित झालो या तुमच्या बोलण्याने. अरे येड्या, मी सामान्य माणूस आहे. पुन्हा मामा मला, अरे मी सामान्य माणूस आहे, एवढा का अचंबित झाला? नाही ना रे, नाही नाही मामा, तुम्ही जे बोलला त्याचा उडगाळा मला काय होईना. त्याचा मला मामा म्हणलं, अरे ज्या आईच्या पोटात मी नऊ महिने नऊ दिवस राहिलो त्या आईला मी कळलो नाही, त्या बापाने मला जन्म दिला त्या बायापाला मी कळलो नाही, त्या सती संघ मी जन्म घेतला त्या सतीला देखील आणि कळलं नाही, ज्या सतीच्या आईने मला भाकर घातली म्हणजे गंगूताईने, तिला मी कळलं नाही, आणि तुम्हाला कसं कळणार आहे? कळल कळल, पण लय टाइम त्याला लागल. मला एकच सांगायचंय, मामा हयात असताना जर मामाला ही रूपरेषा बघायला मिळाली असती तर मामा म्हणलं असतं मी आज जन्म घेतला धन्य झालो. आता देखील मामा बघत असतील आपल्या तळावर किती समाज येतो या. हे साक्षात मामा आहे, मामाचं वचन आहे. ज्या टायमाला पृथ्वीतला उभी झाडं पेटतील तेव्हा हा बाळू धनगर नसेल, असं मामाचं वचन आहे. कशात आहे हे?
वा, त्या बाबांकरता पण टाळी वाजवा. कशाच आहे? आरतीच आहे, आरतीच. आपण आरती चालू झाली की मधी तिच्याच असतो ना, त्याकडे बघतो आपण. काय होतं? कसं नसतंय? आरती नसलेलं कसं बघतोय का येड्या? आरतीकडे लक्ष ठेव, आरतीकडे लक्ष ठेवायचं. आरती सगळं आहे मामांचं चरित्र. हा, ऐका ऐका. मग सीताप्पा म्हणला, मामा कसं नाही बाबू तुमच्या मूर्तीकडं, तुमची मूर्ती सामान्य नाही. मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती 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 लाडाची हो बाळू मामाची. भक्ती भक्ती मुक्ती मुक्ती भक्ती मुक्ती, मनावरू येई शक्ती, मनावरू येई शक्ती. हो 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 हो. मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, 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 मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची. हो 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 हो.